मित्रांनो, मैत्रिणींनो, नमस्कार. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आज सकाळची वेळ आहे आणि शेडवरती आल्या आल्या ब्लॉग चालू केलेला आहे. तर बघू शकता सकाळ सकाळी कोंबड्यांचा किलबिलाट किती चालला आहे आणि त्यांना मी बाहेर सोडलं तर निम्म्या कोंबड्या बाहेर गेलेल्या, अजून निम्म्या आतमध्ये आहेत, तर त्यांना बाहेर काढायचं चाललंय. तर चला, आजची दिवस तुमच्यासाठी खूप छान सुंदर असं जावो. तर सकाळचं शेतकऱ्याचं एका रुटीन कसं असतंय आणि आमची सकाळची दिनचर्या कशी असत्या ही तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करते. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, सकाळ सकाळचं रुटीन बघा. तर आता मी सोडलेत कोंबड्या. तर जनावरांनी खूप सारा असा राडा करून ठेवलेला आहे शेणाचा आणि तो आता मला काढायचा आहे. तर सकाळी आल्या आल्या थंड, सकाळ सकाळी बर्फ पडलाय काय कुठं असं वाटायला लागलंय, एवढं थंडी वाजत्या, भरपूर थंडी आहे. तुमच्याकडे थंडी कशी आहे कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. आणि थंडीत बघा कारभाऱ्यांनी आमच्या कपडे शर्ट काढून टाकले आणि बनेलवरच आहेत आणि मला भरपूर थंडी वाजते. चला, आमची जनावरांनी बघा कसा राडा केलेला आहे आणि ही आमची दुर्गा येऊन दरवाजाच्या तोंडालाच उभा राहिल्या. आणि ह्या तिघींचा बघा किलबिलाट भरपूर चालू असतोय. गाडीचा आवाज आला की ह्यांचं चालू होतंय ओरडायला की खाया द्या, खाया द्या, खाया द्या. तर चला, आज भरपूर वेळ झाला शेडवरती यायला, 6 6:30 वाजले त्या. आपण रोज 6 वाजता तर येतो शेडवरती, 6 वाजता आपलं रुटीन चालू होतं. तर आज भरपूर लेट झालेलं आहे, त्यामुळं जनावरांना पण काही म्हणण्यात अर्थ नाही, कारण की त्यांना 6ला आपण चारा टाकतो, तर आज अर्धा तास लेट झालेला आहे. तर कारभाऱ्यांनी जनावरांना चारा टाकायला चालू केलेलं. माझं झालं बघा शेण वगैरे काढून. तर कारभाऱ्यांचे चाललंय धार काढायची त्या गाईची. तवर आमच्या वाघ्यानं तो नुसता दंगा लावलाय दूध पाहिजे म्हणून. तर चला, आमचं सकाळचं रुटीन असंच असतंय बघा मित्रांनो. सकाळचं चारा टाकणे, खाद्य टाकणे, पाणी दावणे, शेण काढायचं, धारा काढायच्या, हे आमचं सकाळचं रुटीन असतंय. तर सकाळचं रुटीन आमचं कसं वाटलं कसं नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला, मी पण म्हैशीची धार काढून घेते. तर कारभारी बघा आमचं दोन दोन थानं एका हातात धरून धार काढते, ती पटपट धार होती त्यासनी तशी. माझं चाललंय बघा म्हैशीची धार काढायची. आणि म्हैस आमची एवढी खराब झाली की लाज वाटते मला. म्हैशीचा व्हिडिओ करत्या, खरं काय झालंय, एक वर्ष होऊन गेले ती दूध देते त्याला, आणि किती जरी खाया टाकलं, किती जरी चारा टाकला तरी ती काय तयार होईना झाल्या. मग तिला आता पावडर कसली तरी घेतल्या डॉक्टरांकडनं कारभाऱ्यांनी, मग ती पावडर आता चालू केली आहे. बघूया आता ती कशी तब्येत होते तिची, कारण की तिची तब्येत लवकर होतच नाही, कायमच ती तशीच असते. तर चला, आमच्या बघा ह्या लक्ष्मीन ती कशा उभ्या राहिल्या त्या.
तर जनावरांचं खायचं चाललंय सकाळ सकाळी 2 तास भरपूर असं चारा खाऊन टमटमीत फुगते आता आणि नंतर दिवसभर निवांत असते. त्यामुळे दिवसभर आम्ही चारा त्यांना टाकत नाही, 3च्या पुढंच चारा टाकायला चालू करतो. तर कोंबड्यांचं बघा आमच्याकडं कसं आहे, कोंबडं सकाळ सकाळी आरवाय चालूच होतं, त्यांचं ओरडाय चालूच होतं कोंबड्यांचं. तर सकाळी हेच झालं की तेचं, तेचं झालं की तेचं चालूच असते. आणि त्या तिघी बघा इतर टायमाला भांडतील, खरं खायच्या टायमाला तिघी एकत्र येऊन खाते. दिसलं का? एकाच कॅरेटमध्ये, एकच कॅरेट ठेवतो तिघीसनी, तर एकाच कॅरेटमध्ये खातात. आणि इकडं बघा आमची राधा, राधाचं बघा वाघ्यावर प्रेम किती चाललंय. वाघ्या बघा कसा करतोय तिला. तर मित्रांनो तुम्ही म्हणणार हा छोटा वाघ्या कुठनं आणला, कसा आणला, का आणला? तर मी ते विचारायच्या आधीच सांगते की आपला मोठा वाघ्या होता, तुम्ही कायम ब्लॉगमध्ये बघत होता, तर तो वाघ्या आपला संध्याकाळचाच बिबट्यानं नेला. प्रत्येकजण म्हणतं बिबट्यानेच नेला. आपला वाघ्या संध्याकाळचाच ते गळ्यातला पट्टा सोडून म्हणजे काढून पळून गेला कुठं. मग सर्वजण म्हणतात कुत्रं बाहेर थांबलं नसतं, आलं असतं मागं, त्याला बिबट्यानंच खाल्लं असेल. मग काय माहिती आता देवाला माहिती, बिबट्यानं खाल्लं का त्याचं ते कुठं निघून गेलं काय माहिती नाही. तर चला सगळं काम उरकलेलं आहे, आता आपण घरी जाणार आहोत. तर जनावरं बघा निवांत असं त्यांचं चाललंय चारा खायचं. आता चारा त्यांना टाकला की आता आपण जनावरांना चारा टाकायचा नाही, मागं येऊन आपण जनावरं धुवून काढायची, तर जनावरं धुवायचे तर खरं आता घरी जाऊन पण आपल्याला स्वयंपाक वगैरे केला पाहिजे. आपल्या मागं कोण करणार नाही, आम्ही नवरा बायको दोघं आणि यशराज आम्ही तिघंच असतोय. तर यशराज आज सकाळची शाळा असल्यामुळे तो शाळेला गेलाय आणि आम्ही दोघं शेडवरती आलोय. आता जाऊन आपण घरातलं सुद्धा आवरायचं आहे आपल्याला, त्यामुळं चला 9 वाजले असतील आता, कंप्लीट 9 झालेत बघा. तर 9 वाजले, सकाळच्या 6:30 वाजता आलो शेडवरती, 9 वाजेपर्यंत सगळं आवरलं आणि आता आपण घरी जाणार आहोत. तर किटली अडकली आपण गाडीला, कारभार लागलेत कुलूप घालायला. तर चला जाऊया आणि कारभारी बघूया आता गाडीला किक मारते, त्या गाडी काय चालू होईना झाल्या. तर गाडी का चालू होईना मित्रांनो मैत्रिणींनो, गाडीतलं तेलच संपले. कारभाऱ्यांनी बघितलंच नाही सकाळी तेल त्या गाडीत हाय नाही. नशीब गाडीतनं आम्ही गाडीवरनं आम्ही शेडपर्यंत तरी आलो, शेडवर आलो, नाहीतर मध्येच कुठेतरी संपलं असतं तर ते चालत यायला लागलं 6:30 वाजता सकाळ सकाळी. तर चला आता एफ राईट एफ राईट करत मधल्या रस्त्यानं घरी गेलं पाहिजे, कारण की आता यशराज पण नाही, यशराज असता तर ती दुसरी गाडी घेऊन आला असता आपल्याला न्यायला. तर आता कारभारीन मी चालत मधल्या रस्त्यानं जातोय. तर चला भरपूर दिवस झालं मी पण मधल्या रस्त्याने गेलेलं नाही, आपली शेत आहे ते आपल्या शेतावरनंच जावं लागतं. तर आज तुम्हासनी मधल्या रस्त्याची शेअर करवते, चला बघा.
तर कुलूप घातलंय, गाडी दारातच उभा आहे आणि आता आपण चाललोय मधल्या रस्त्यानं. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, माझं सकाळचं रुटीन तुम्हाला कसं वाटलं तुमच्या शेतकरी ताईचं, तर नक्की कमेंट करून सांगत जा. आणि भरभरून तुमचं प्रेम मिळतंय आणि असंच प्रेम करत राहा. आणि नवीन कोण माझ्या चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक शेअर नक्की करा. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, हे शेत इकडं एका साईडला दिसतंय, ते आपलं भाताचं शेत आहे. तर तिथलं आपण भात काढून घेतलेलं आहे आणि त्या रानात पाणी असल्यामुळं आपण त्याच्यात अजून काही केलेलं नाही. आणि मधल्या रस्त्यानं चाललोय बघा, त्यातच माझं तुटलं चप्पल. तर चप्पल एका हातात, मोबाईल एका हातात, किटली, असा प्रवास चालू आहे माझा चालत चालत. तर सकाळ सकाळी बिना चप्पलाचं चालायचं म्हटलं की नको वाटायला लागले. तर मित्रांनो, व्हिडिओ इथंच थांबवते. धन्यवाद.